विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने आता सर्वच पक्षांमध्ये पक्षप्रवेशांचा ओघ सुरू झालाय. आमदार महेंद्र थोरवे दुसऱ्यांदा आमदार होण्यासाठी जोरदार मोर्चेबांधणी करत आहेत. मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर निधी आणून आमदार महेंद्र थोरवे यांची विकास कामांची मालिका सुरू आहे. आता याच विकास कामांच्या भूमिपूजन आणि उद्घाटनांमध्ये ते व्यस्त असताना दुसरीकडे विरोधक शिवसेनेचे कार्यकर्ते फोडून आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न करीत आहेत. मात्र विरोधकांच्या या प्रयत्नांना सुद्धा आमदार महेंद्र थोरवे यांनी मात दिली आहे. आपल्या कार्यकर्त्यांची नाराजी दूर करून आमदार थोरवे यांनी राष्ट्रवादीत गेलेल्या कार्यकर्त्यांची घरवापसी केली आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांना आमदार थोरवे यांनी पुन्हा एकदा धक्का दिलाय. दरम्यान काही दिवसांपूर्वी अंजप ग्रामपंचायतमधील धाराचीवाडी येथील तरुणांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला होता. मात्र जिल्हा प्रमुख संतोष भोईर, विधानसभा संघटक शिवराम बदे, युवासेना विधानसभा प्रमुख प्रसाद थोरवे यांनी लगेचच या कार्यकर्त्यांना पुन्हा शिवसेनेत आणलंय. त्यामुळे राष्ट्रवादीच्या नेत्यांनी घडवून आणलेला हा पक्षप्रवेश आमदार थोरवे यांनी उधळून लावलाय. दरम्यान मतदारसंघात विकास कामे सुरू आहेत. ज्या गावातील कामे अजून पूर्ण झाली नसतील ती लवकरच मार्गी लावली जातील, असा शब्द आमदार थोरवे यांनी दिलाय.